हैदराबाद रिसर्च सेंटरचे हेड प्रोफेसर संदीप नाईक यांच्या रिटायरमेंटची पार्टी आयोजित केली होती. सगळे मोठमोठे अधिकारी, विज्ञान क्षेत्रातील नामवंत हस्ती सगळेच तिथे हजर होते. पार्टी छान रंगात आली होती. सगळेच प्रोफेसर नाईक यांना भेटून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत होते. त्यांनी केलेल्या अफाट कार्याचे कौतुक करत होते. इतक्यात मागून आवाज ऐकू येतो. राजवीर म्हणतो, हॅलो प्रोफेसर. नाईक मागे वळून म्हणतात, Rajveer, hello, after a very long time, how are you? हल्ली नाव खूप गाजतंय तुमचं. राजवीर म्हणतो, काय मस्करी करताय सर, तुमच्याच हाताखाली तयार झालो आहे. नाईक म्हणतात, No no, you really deserve. आता एक नवीन मिशन हाती घेतलं आहेस म्हणे. राजवीर म्हणतो, हो. नाईक म्हणतात, बरं, मला तुझी हेल्प हवी होती, if you don't mind. Rajveer म्हणतो, बोला ना sir, it's my pleasure to help you. Naik म्हणतात, माझी भाची आहे हंसिका, ती आपल्या शास्त्रज्ञावर एक डॉक्युमेंटरी बनवत आहे. So can you please help her for that? Rajveer म्हणतो, मी ह्यात काय मदत करणार? नाईक म्हणतात, मी केली असती, पण तिचा हट्ट आहे तुझ्यासोबत ही डॉक्युमेंटरी बनवण्याचा. पुढे काही बोलायच्या आत प्रोफेसर इतर गेस्टसोबत बिझी झाले. तसा राजवीरला पार्टीत फार रस नव्हता, पण प्रोफेसर नाईक हे त्याचे गुरु होते. त्यांना तो आपले आदर्श मानत होता. आज खास त्यांच्यासाठी म्हणून राजवीरने पार्टी अटेंड केली. पार्टी संपून तो परत आपल्या घरी यायला निघाला. राजवीर एक देखणा राजबिंडा तरुण, गोरापान आणि धिप्पाड देहयष्टी, शिक्षणाची प्रचंड आवड आणि त्यामुळेच एक हुशार शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत होता. त्याच्या तल्लख बुद्धीचा चिकाटीने वापर करून तो आज उंच शिखरावर पोचला होता. राजवीरचं घर लोणावळ्याच्या उंच टेकडीवर, निसर्गाच्या सानिध्यात अगदी आडोशाला लपवून ठेवावं असं शांत आणि फार कमी रहदारी असलेल्या ठिकाणी होतं. राजवीरच्या मतानुसार मनाच्या एकाग्रतेसाठी अशी जागा कधीही उत्तम. राजवीर काही नवीन प्रोजेक्ट असले की सहसा याच ठिकाणी काम करत असे. आता तर काम असो वा नसो तो याच घरी असायचा. त्याचे आई-बाबा मुंबईत राहायला असायचे. राजवीर घरी पोचला. समोर दारावर एक 27-28च्या वयातील गोरीपान उंच देखणी तरुणी एरझारा घालत होती. लांब पायापर्यंत लोळणारा रंगबिरंगी घागरा, त्याला लांबसर उलनची दोरी आणि त्या दोरीला दोन लाल पिवळ्या रंगाचे गोंडे, सफेद रंगाचा 3/4 स्लीव्हचा टी शर्ट, गळ्यात घागऱ्यावर मॅच होईल असा दुपट्टा, एका हातात जाड कडा, डाव्या हाताच्या मनगटावर घड्याळ, केसांची घट्ट अशी बांधलेली पोनी, कानात खड्याचे छोटे टॉप्स, लांबसडक नाक, घारे डोळे आणि गुलाबी ओठ. कमाल होती ती. पण तिला पाहताच राजवीरचा पारा एकदम चढला. राजवीर म्हणाला, तू इथे पण पोचलीस? तुला एकदा नाही सांगितलेलं कळत नाही का? विदाऊट परमिशन तू इथे कशी आलीस?
ती म्हणाली, ओ हॅलो, तुम्हाला कोणी सांगितलं की मी विदाऊट परमिशन आली आहे? आज मी परमिशन घेऊन आली आहे. प्रोफेसर नाईक यांनी परमिशन दिली आहे मला. राजवीर म्हणतो, त्यांनी त्यांच्या भाचीबद्दल विषय मांडला होता, तुझा काय संबंध? अजून मी त्यांना होकारही सांगितला नाही. ती म्हणाली, अहो मीच ती भाची हंसिका. राजवीर म्हणाला, अरे यार काय ताप आहे. स्वतःशीच बडबडत घराचं दार उघडतो. हंसिका म्हणते, अय्या काय भूत बंगला आहे हो तुमचं घर, घरात लाईट नाही आहे का? राजवीर म्हणतो, हो भूतच राहतात इथे, कधी कधी दिसतात राऊंड मारताना, तरी पण तुम्हाला यायचं असेल आत तर येऊ शकता. हंसिका म्हणते, अय्या खरंच? मग मस्तच आहे, तुमचं झालं की मी त्यांच्यावर पण डॉक्युमेंटरी बनवू शकते इथे. राजवीर डोक्यावर हात मारून म्हणतो, चला आता. डोक्यावर मारल्याने टाळीचा जो आवाज आला त्याने लाईट आपोआप चालू झाली. ऑटोमॅटिक सिस्टीम बसवून घेतली होती त्याने. जिथे गरज नाही तिथे दिवे आपोआप बंद राहतील अशी चोख व्यवस्था केली होती. एक हॉल, 2 बेडरूम, एक स्टडी रूम, किचन आणि जिमसाठी सुद्धा एक स्वतंत्र खोली, एक ऑटोमॅटिक दार. त्या दाराच्या पलीकडे राजवीरची खास संशोधन खोली होती. तिथे जाण्याची कोणालाही परवानगी नव्हती. थोडक्यात काय तर शास्त्रज्ञाला शोभावं असंच घर होतं राजवीरचं. हंसिकाला तिची रूम दाखवून त्याने त्या घरासाठी बनवलेली नियमावली तिच्या हातात दिली आणि इथे राहायचं असेल तर हे नियम पाळावेच लागतील असं तिला खडसावून सांगितलं आणि तो फ्रेश होण्यासाठी निघून गेला. हंसिका मात्र राजवीर गेल्यावर त्या ऑटोमॅटिक दाराजवळ गेली. त्याला विशिष्ट प्रकारची उभी काच होती. तिने त्यातून पलीकडे बघण्याचा प्रयत्न केला पण काहीच दिसत नव्हते. इतक्यात तिचा मोबाईल वाजतो. मोबाईलच्या रिंगमुळे त्या डोअरमधून एक प्रकारचा सायरन वाजू लागला आणि रंगबिरंगी लाईट चमकू लागली. ती घाबरली. मागून राजवीर आला. तो रागातच म्हणाला, नियमावली आधी वाचून घे, मला उगाच त्रास देऊ नको. फोनची रिंग वाजतच होती. आधी तो फोन रिसीव्ह कर, राजवीर म्हणाला. हंसिका जरा घाईतच म्हणाली, हॅलो. नाईक म्हणाले, भेटला का राजवीर? कसा वाटला? हंसिका म्हणाली, हो भेटला ना, खडूस आहे थोडा. नाईक म्हणाले, बरं बरं. अचानक घाबरलेल्या आवाजात, कोण कोण आहात तुम्ही? काय हवं आहे तुम्हाला? हंसिका पलीकडून बराच गोंधळ ऐकून म्हणते, हॅलो अंकल, एनी प्रॉब्लेम? काय झालं? कोण आहे? Hello hello. आणि इतक्यात फोन कट होतो. हंसिका परत परत प्रोफेसर नाईक यांना फोन करते, पण आता फोन बंदच येत असतो.
राजवीर तिच्या गोंधळाचं कारण विचारतो तेव्हा तोही टेन्शनमध्ये येतो. आपल्या ओळखी कामाला लावून तो प्रोफेसर नाईक यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा कळतं की प्रोफेसर नाईक यांचे अपहरण झाले आहे. हंसिका शांत असते. मगाच्या आपल्या वागणुकीबद्दल राजवीर तिची माफी मागतो आणि दोघेही आपापल्या रूममध्ये निघून जातात. रात्री सगळं शांत आहे हे पाहून हंसिका घराची पाहणी करायला लागते. इतक्यात राजवीर रूमच्या बाहेर येतो. तशी ती आडोशाला लपून राहते. राजवीर त्याच्या संशोधन खोलीत जाऊन काम करायला सुरुवात करतो. इथे हंसिका मात्र वेगळ्याच शोधात असते. आपल्यासोबत आणलेल्या कसल्याशा छोट्या डिव्हाइसने घराचा कोपरान कोपरा चाचपडत असते. असेच सकाळचे 7 कधी वाजले कळलेच नाही. काहीही न घडल्याच्या आवेशात हंसिका कॉफी घेऊन येते आणि राजवीरला त्या ऑटोमॅटिक दाराबाहेर उभी राहून बोलवण्याचा प्रयत्न करते. पण राजवीर त्याकडे दुर्लक्ष करतो. तो काही प्रतिसाद देत नाही म्हटल्यावर तिने आपला मोबाईल त्या दाराजवळ नेऊन मोठ्याने रिंगटोन वाजवली. त्याबरोबर परत कालच्यासारखा सायरन वाजायला लागला. रंगीबेरंगी लाईट चमकू लागली. तसा राजवीर तावातावाने बाहेर आला. त्याला असं त्याच्या कामात व्यत्यय आणलेला अजिबात चालत नसे. दार उघडून बाहेर येताच समोर उभ्या असलेल्या हंसिकाच्या हातातल्या ट्रेला धडपडून कॉफी त्याच्या अंगावर सांडते. तशी हंसिका खळखळून हसायला लागते. राजवीर म्हणतो, what rubbish, हा काय प्रकार आहे? हंसिका आपला हसू आवरत म्हणते, अहो म्हटलं रात्रभर जागरण केलात म्हणून तुमच्यासाठी कॉफी घेऊन आले होते, पण काही हरकत नाही, परत करते. पुढे राजवीर काही बोलणार तोच घरात मिलिटरी प्रवेश करते. राजवीर आणि हंसिका दोघेही गोंधळून जातात. इतक्यात त्यांच्यातला मुख्य कमांडर आपली ओळख करून देतो आणि राजवीरच्या जीवाला धोका असल्याचे सांगत त्याचे इथे राहणं सुरक्षित नाही आणि त्यासाठीच ते त्यांना सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्यास आले आहेत असं सांगतात. राजवीर गेले 2 महिने एका प्रोजेक्टवर काम करत होता. काल रात्रीच त्याचं ते काम पूर्ण झाले होते. शिवाय सकाळी तो त्याचीच टेस्ट घेत होता. त्याने कमांडरकडे 15 मिनिटे मागितली आणि आधी त्याने बनवलेले सॉफ्टवेअर डिव्हाइस जे एका छोट्या हार्डडिस्कप्रमाणे होते ते आणि आपला लॅपटॉप सोबत घेतला. संपूर्ण टीम हंसिका आणि राजवीरला घेऊन निघाली. डोंगरावरून खाली उतरताच मोठ्या स्फोटाचा आवाज आला. त्यांनी गाडीच्या काचेतून पाहिले तर ते राजवीरचे घर होते. काळाकुट्ट धुराचा लोंढा आकाशात झेपावत होता. राजवीर म्हणाला, ओ नो, हे सगळं काय आहे? कमांडर म्हणाले, सर, आम्हाला फक्त तुम्हाला सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी दिली आहे. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला काहीही सांगू शकत नाही. काही तासाच्या अंतरावर पोहोचताच समोर काही गाड्या येऊन थांबतात आणि अंधाधुंद गोळीबाराला सुरुवात करतात. काही कळायच्या आतच बाकी कमांडरसुद्धा गाडीतून खाली उतरतात आणि प्रतिकार करतात. मुख्य कमांडर आपल्या अजून 4 जवानांच्या मदतीने राजवीर आणि हंसिकाला सुरक्षित बाहेर काढून जंगलाच्या दिशेने पलायन करतात.
त्यांच्या मागोमाग काही हल्लेखोरसुद्धा मागे लागतात. मागून येणाऱ्या हल्लेखोरांना प्रतिकार करताना ते चारही कमांडर धारातीर्थी पडतात. पण त्याआधी त्या हल्लेखोरांचा नायनाट करतात. मागे फिरणं कठीण असतं. दोघेही वाट मिळेल त्या दिशेने पळत सुटतात. पळत पळत कोणत्या तरी गावाच्या वेशीवर येऊन पोचतात. थकल्यामुळे पुढे काहीच सुचत नसते. थोडा वेळ इथे आराम करून मग पुढचा प्रवास करू असं ठरतं. गावात मोबाईल रेंजसुद्धा नसते, त्यामुळे कोणालाही संपर्क करता येत नव्हता. गावातल्या लोकांकडून माहिती काढून संध्याकाळी ST पकडून मुंबईत येण्याचे ठरवले. आपल्यामुळे हंसिका ही अडचणीत आल्याचे त्याला वाईट वाटत होते. राजवीर बराच वेळ विचार करून म्हणतो, I am sorry. Hansika म्हणते, मला काही म्हणालात का? राजवीर म्हणतो, ॲक्च्युली माझ्यामुळे तुलासुद्धा या अडचणीत पडावं लागलं. हंसिका काहीशी गमतीने म्हणते, मग आता तरी मदत कराल ना मला डॉक्युमेंटरी बनवायला? राजवीर काहीच न बोलता फक्त हसत राहतो. झाडाच्या सावलीखाली दोघेही विसावतात. जेव्हा जाग येते तेव्हा बऱ्यापैकी अंधार पडलेला असतो. राजवीर आसपास नजर टाकतो तर हंसिका तिथे नसते. तो जरा घाबरतो. मग त्याच्या लक्षात येतं तर त्याची ती लॅपटॉप आणि डिव्हाइसची बॅगही जवळ नसते. तो उठून इथे तिथे शोधायला लागतो. एका ठिकाणी तिला कोणासोबत तरी बोलताना बघतो. बोलणं संपून तो माणूस निघून जातो. राजवीर पळत पळत हंसिकाजवळ जातो आणि एक फटकन तिच्या कानशिलात लगावून देतो. राजवीर म्हणतो, मूर्ख बाई, अक्कल आहे का तुला? मला न सांगता माझ्या बॅगेला हात कसा लावलास तू? किती महत्त्वाचं डिव्हाइस आहे ते माहिती आहे का तुला? गेले 2 महिने रात्रंदिवस एक करून बनवलं आहे मी, आणि तू बिंदास अशी घेऊन फिरतेस? हंसिका पटकन राजवीरला मिठी मारते. तसा मागून कोणीतरी खाली पडल्याचा आवाज येतो. राजवीर मागे वळून बघतो तर एक माणूस खाली जखमी अवस्थेत पडलेला असतो. त्याच्या पोटातून रक्त वाहत असतं. तो हंसिकाला बघतो तर तिच्या हातात बंदूक असते. कदाचित त्या बंदुकीला सायलेन्सर फिट केला असावा म्हणून गोळी झाडल्याचा आवाज नाही आला. हंसिका त्या खाली पडलेल्या व्यक्तीला, जो अजूनही जिवंत आहे, त्याला विचारत असते की त्याला इथे कोणी पाठवलं, आणि इतक्यात त्या माणसाला दुसराच कोणी गोळी मारतो. तशी हंसिका राजवीरला घेऊन गाडीत बसून निघते. आता थोड्या वेळाआधी ती ज्या माणसासोबत बोलत असते तो तिचाच साथीदार असतो आणि तोच आता गाडी घेऊन येतो. ज्या गाडीत बसून ती राजवीरला घेऊन निघते. गाडी भरधाव वेगाने धावत सुटते. राजवीर तर शॉकच होऊन जातो. ज्या बाईला आपण मूर्ख आणि बावळट समजत होतो तिने आत्ताच थोड्या वेळापूर्वी एकाला ठार मारलं आणि आता आपल्याला घेऊन चालली आहे. कोण आहे ही आणि काय हेतू असावा हिचा? राजवीर म्हणतो, कोण आहेस तू नक्की आणि हे सगळं काय चाललंय? हंसिका राजवीरने लगावलेल्या कानशिलामुळे तोंडातून येणारं रक्त पुसत म्हणते, कळेल लवकरच, आम्ही तुमच्या सेफ्टीसाठीच आहोत. राजवीर म्हणतो, माझी बॅग?
हंसिका नजरेनेच खुणावून समोरच्याला ती बॅग राजवीरला देण्यास सांगते. राजवीर ती बॅग घट्ट धरून बसतो. गाडीच्या वेगाने शरीराला झोंबणाऱ्या गार वाऱ्यामुळे त्याला झोप लागते. सकाळी झोप उघडली तेव्हा गाडी एका वाड्याबाहेर येऊन थांबली होती. राजवीर गाडीतून बाहेर पडून अंग झटकून आळस देतो. हंसिका त्याला आत येण्यास सांगते. राजवीर म्हणतो, आपण इथे का आलो आहोत? आपल्याला मुंबईला जायचं होतं ना? हंसिका काही विचार करून म्हणते, नाही, प्लॅन थोडा बदलला आहे. 2-1 दिवस इथे राहून मग निघायचं आहे. तुमच्या मागावरचा शोध कमी झाला की आपण निघू. इतक्यात समोरून एक वयस्कर दाम्पत्य राजवीरजवळ येतात. त्याच्या गळ्यात पडून तो आल्याचा आनंद व्यक्त करतात. हंसिका त्यांना आधार देत बाजूला सारते. हंसिका म्हणते, आई बाबा, तो थकून आला आहे प्रवासातून, नंतर निवांत बसू आपण. आई म्हणते, हो पोरी, तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी न्याहारीचं बघते. हंसिका म्हणते, या राज, आराम करा थोडा. राजवीर सगळीकडे आश्चर्याने बघत असतो. बाबा म्हणतात, अरे पोरा, असं काय पाहतोयस? आपलंच घर आहे. जा तू आधी हातपाय धुवून घे आणि आराम कर. राजवीरला हे काय चाललंय काहीच कळत नसतं. तो शांतपणे हंसिकाच्या मागोमाग जात होता. जाता जाता संपूर्ण घर न्याहाळत होता. हंसिका त्याला एका खोलीत घेऊन जाते. हंसिका म्हणते, तुम्ही आराम करा, मी आलेच. राजवीरने खोलीत चहूदिशेने नजर फिरवली आणि त्याची नजर टेबलावरच्या फोटोवर येऊन स्थिरावली. त्याने जवळ जाऊन पाहिले तर त्या फोटोत हंसिका होती आणि तिच्यासोबत त्याचा फोटो होता. फक्त फोटोमधल्या राजवीरला रुबाबदार मिशा होत्या. तो आश्चर्यचकित होऊन हंसिकाला विचारण्यासाठी मागे वळतो. तेवढ्यात हंसिका ती फोटो फ्रेम हातात घेऊन म्हणते, हे माझे पती राजेंद्र दातार, स्पेशल कमांडो होते. ड्युटीवर असताना अचानक गायब झाले. घरच्यांना माहीत नाही याबद्दल. या वयात ते हे दुःख नाही पचवू शकणार, म्हणून मीच ते लपवून ठेवले. डोळ्यातील अश्रू आवरत ती म्हणाली, बाहेर जे भेटले ते राजेंद्रचे आईबाबा होते. राजेंद्र त्यांचा एकुलता एक मुलगा. राजवीर म्हणाला, I am sorry. आई म्हणाली, बेटा, आता आलाच आहेस तर एकमेकांना वेळ द्या. मागच्या वेळेसारखं भांडत बसू नका. हंसिका अश्रू अनावर झाल्यामुळे आत निघून जाते. राजवीर काहीच बोलत नाही, फक्त आईच्या होला हो देत असतो. त्या दिवशी राजेंद्र आणि हंसिकाच्या लग्नाचा वाढदिवस असतो आणि राजेंद्र घरी आल्याच्या खुशीमध्ये बाबा एक छोटा गेट टुगेदर अरेंज करतात, जे राजवीरलाच त्यांचा राजेंद्र समजत होते. दोघांसाठी गेट टुगेदर हे एक सरप्राईज होतं. संध्याकाळी आई हंसिकाला साडी नेसून तयार होण्यास सांगतात. छान गडद डाळिंब रंगाची काठपदरी साडी, छान पिनअप केलेले केस, कानात झुमके, त्यावर माळलेली कानवेल, गळ्यात लांब मंगळसूत्र, छोटी ठुशी, हातात हिरव्या बांगड्या आणि पुढे सोन्याचे कडे. हंसिका तयार होऊन बाहेर आली. काहीतरी कमी असल्याचं सांगत आई तिच्या जवळ आली आणि हंसिकाच्या कपाळावर साजेसा कुंकवाचा टिळा लावला. आता ती अगदी नव्या नवरीसारखी भासत होती.
अगदी तशीच जशी लग्न करून पहिल्यांदा घरी आली होती. राजवीर बाजूला सोफ्यावर बसून तिला एकटक पाहत होता. काय विलक्षण सुंदर दिसत होती ती. आईने तिच्या चेहऱ्यावर हात फिरवून आपल्या डोक्यावर बोटे मोडून तिची नजर काढून आपल्या डोळ्यातील काजळाने तिच्या कानामागे नजरेचा टिकला लावला आणि राजवीरलाही तयार होण्यास सांगितले. आता हळूहळू घरचे पाहुणे मंडळी येऊ लागली. हंसिका राजवीरला घेऊन खोलीत गेली. हंसिका म्हणाली, आज आमच्या लग्नाचा 5वा वाढदिवस आहे. कदाचित बाहेर त्याचीच लगबग असावी. I am sorry, माझ्यामुळे तुम्हाला उगाचच त्रास. राजवीर काहीच न बोलता हंसिकाने दिलेले राजेंद्रचे कपडे परिधान करून बाहेर येतो. बाहेर सगळे पाहुणे त्यांचं अभिनंदन करतात. कोणी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करतंय तर कोणी भेटवस्तू देऊन आणि कोणी आशीर्वाद देऊन. राजवीरही काही आडेवेडे न घेता सर्वांना हसून प्रतिसाद देत होता. आईने दोघांनाही एकत्र बसवून त्यांचं औक्षण केलं. काही वेळ पाहुण्यांमध्ये हसत खेळत घालवून त्याच्या लक्षात आलं की बराच वेळ झाला हंसिका दिसत नाही, म्हणून तो तिला बघायला घरभर फिरतो. राजवीर हंसिकाला शोधत त्यांच्या खोलीत येतो आणि बघतो तर हंसिका लॅपटॉपवर काही काम करत असते. राजवीर म्हणतो, इथे काय करताय तुम्ही? हंसिका चकित होऊन म्हणते, तू वरून डायरेक्ट तुम्ही? प्रगती आहे. राजवीर हलकेच हसून म्हणतो, No no, I mean. Hansika म्हणते, मस्करी केली मी, आणि हसायला लागते. राजवीर मनात म्हणतो, जवळ एवढं दुःख असताना सगळ्यांकडून ते लपवून असं खोटं हसू आणणं कसं काय जमत असेल हिला. हंसिका चुटकी वाजवून म्हणते, हॅलो, कुठे हरवलात? राजवीर म्हणतो, तुम्हाला आठवण नाही येत राजची? हंसिका म्हणते, नाही, आठवण येण्यासाठी आधी विसरावं लागतं आणि राजेंद्र तर माझ्या हृदयात रुजले आहेत. राजवीर म्हणतो, ट्रू लव्ह हां. हंसिका हलकेच हसून म्हणते, मग प्रोफेसर तुम्ही पडलात की नाही कोणाच्या प्रेमात? राजवीर हळू आवाजात म्हणतो, हो पडलो ना मगाशीच. हंसिका म्हणते, काही म्हणालात का? राजवीर फक्त तिच्या एकाकी मुद्रेकडे पाहत होता. काही क्षणाने भानावर येऊन राजवीर म्हणतो, माझा फोन तर you know काय झालं ते? मला घरी फोन करायचा होता आईबाबांना. हंसिका थोडी गंभीर होऊन म्हणते, हो बरोबर आहे तुमचं, पण मी तुमच्या घरी ऑलरेडी सगळी कल्पना दिलेली आहे. राजवीर म्हणतो, पण तुम्हाला त्यांचा नंबर? हंसिका म्हणते, तुमच्या मोबाईलमधून मी आधीच घेतला होता. राजवीर म्हणतो, तरी मला एकदा बोलायचं होतं, बट एनिवेज. हंसिका म्हणते, आराम करा, थकला असाल तुम्ही. राजवीर थोडा विचार करून म्हणतो, मग मी माझ्या रिसर्च सेंटरमध्ये एकदा फोन करतो. हंसिका अजून गंभीर होत म्हणते, कळत कसं नाही तुम्हाला? तुम्ही घरातून गायब आहात. तुमच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. तुमचं घर बेचिराख झालं आहे. तुमचा शोध अजून जास्त वाढलाय. रिसर्च सेंटरचे सगळे फोन कॉल्स टॅप केलेले असू शकतात. So please cooperate. आता हंसिकाचा पारा चांगलाच चढला होता. राजवीर आश्चर्याने शांतपणे तिचं ऐकून घेतो. हंसिका त्याने संशय घेऊ नये म्हणून शांतपणे म्हणते, हे बघा प्रोफेसर, तुमच्या आणि या डिव्हाइसच्या भल्यासाठी सांगते मी, प्लीज. राजवीर म्हणतो, ओके, गुड नाईट. रात्री झोपताना तो हंसिकाचाच विचार करत होता. मगाशी तिला पाहता क्षणी तो तिच्यात हरवून गेला होता. तिचा विचार करता करता झोप कधी लागली कळलेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा हंसिका संपूर्ण खोलीत धुपारत फिरवत होती. त्या धुपारतीचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. त्या धुक्यातून तिची एक झलक त्याच्या काळजाला भिडली. हलक्या पिवळ्या रंगाची शिफॉन साडी तिच्या कमनीय देहयष्टीला अजूनच उजळून दिसत होती. नुकतेच आंघोळ करून ओले झालेले केस टॉवेलने अर्धवट पुसून तिच्या डाव्या खांद्यावर सोडलेले, ज्यातून अजूनही पाण्याचे थेंब टपकत होते. गोरापान चेहरा, कपाळावर छोटी लाल रंगाची टिकली, नाकात नाजूक हिऱ्याचा खडा, त्यात तिचे घारे डोळे, नैसर्गिक गुलाबी ओठ यावरून नजर काही हटत नव्हती त्याची. ती जशी जवळ आली तशी त्याच्या हृदयाची धडधड एकदम वाढली. इतक्यात आई दारावर टकटक करत चहा घेऊन आली तसा तो भानावर आला आणि ही अप्सरा आधीच दुसऱ्या कोणाची असल्याची जाणीव होताच त्याच्या मनाने आवर्त घेतलं. 2 दिवस वाड्यात राहिल्यावर सकाळी 5ला हंसिकाची तयारी सुरू झाली. राजवीरला पण तयारी करून निघण्याची कल्पना दिली. परत त्याच गाडीत बसून ते लोक निघाले. राजवीरला तर अजूनही काय बोलावं कळत नव्हतं. कालचा हंसिकाचा हसतमुख चेहरा आता गंभीर होताना दिसत होता. एक वेगळाच ताटकपणा जाणवत होता तिच्यात. ती पुढे ड्रायव्हर सीटच्या बाजूला बसली होती. तिचं लक्ष अगदी सतर्क असल्याचं जाणवत होतं. तिने मागे वळून एकदा राजवीरला नजर भेट दिली. तिच्या घाऱ्या डोळ्यांच्या नजरेत त्याला काहीतरी गूढ असल्याचं जाणवलं. पण तो निरागस चेहरा आणि एक वेगळीच हंसिका जी आपण वाड्यात अनुभवली ती आपला घात अजिबात करणार नाही याची त्याला खात्री होती. बराच प्रवास केल्यावर गाडी एका अज्ञात स्थळी थांबली. पण आता मात्र त्याने न राहून तिला प्रश्न केलाच, एवढ्या घनदाट जंगलात येण्याचं कारणच काय? सेफ्टी सेफ्टी म्हणताय तर एका मुलीवर माझी जबाबदारी सोपवली, तीही एकट्या मुलीवर? काल परवा तर निदान 5 कमांडो तरी सोबत होते आणि आज फक्त तू आणि हा ड्रायव्हर. मुंबईला सरळ जायचं सोडून या जंगलात घेऊन आलात तुम्ही. तू नक्की कोण आहेस? इतक्यात आजूबाजूला काही बंदूकधारी लोक ज्यांनी आपला चेहरा पूर्णपणे झाकला होता ते जमा झाले. त्यातल्या एकाने राजवीरच्या पाठीवर बंदूक ताणली आणि हातातली बॅग देण्यास सांगितले. पण राजवीरने त्यांचं काहीही न ऐकता बॅग अजून घट्ट आवळून पकडली. तशी हंसिकाने जोरदार त्याच्या कानशिलात लगावली.
आणि बॅग त्याच्याकडून हिसकावून घेऊ लागली. पण राजवीर काही बॅग सोडायला तयार नव्हता. शेवटी त्यातल्या एकाने त्याच्या डोक्यात त्या मोठ्या बंदुकीचा फटका मारला तसं राजवीर खाली पडला. अजून दोघा तिघांनी लाथाबुक्के मारून ती बॅग हिसकावून घेतली. राजवीर मात्र मार खाता खाता हंसिकाला पाहत होता. ती मात्र तशीच तटस्थ उभी होती आणि राजवीरला भुवळ आली. डोळे बंद होताना सुद्धा तो हंसिकालाच पाहत होता. राजवीरला जेव्हा जाग आली तेव्हा तो एका खुर्चीवर बसून होता. त्याचे दोन्ही हात बांधून ठेवले होते. त्याने नजर वर करून पाहिले तर समोर हंसिका आणि तेच मगाचेच बंदूकधारी आणि अजून एक ओळखीची व्यक्ती, ते म्हणजे प्रोफेसर नाईक. त्याला आनंद झाला की प्रोफेसर नाईक सुखरूप आहेत. पण हा आनंद जास्त काळ टिकला नाही. नाईक म्हणाले, "Well done Hansika, you did it great job. Rajveer, तू खरंच खूप छान डिव्हाइस बनवलं आहे. बाहेर या डिव्हाइसचे मला 500 कोटी ॲडव्हान्ससुद्धा मिळालेत. मी तुलाही 200 कोटी मिळवून देतो. माझ्यासोबत काम कर. आपण हा देश सोडून जाऊ. कशाला ती मोजक्या पगाराची नोकरी करतोस? राजवीर रागात म्हणतो, गद्दार प्रोफेसर, तुम्ही पैशासाठी विकले गेले असाल, पण मी नोकरी करत नाही, देशसेवा करतो. माझ्या देशाशी मी गद्दारी करणार नाही आणि गद्दारी करणाऱ्याला मी साथ देणार नाही. हंसिका म्हणते, विचार कर राजवीर, तुझा जीवही जाऊ शकतो. राजवीर म्हणतो, शट अप you, अरेरावीच्या भाषेत शिवी देत. हंसिका त्याच्या तोंडून शिवी ऐकून परत त्याच्या एक कानशिलात लगावते. नाईक म्हणतात, कम डाऊन हंसिका, याला आपण नंतर बघू. संध्याकाळी मीटिंगमध्ये आज या डिव्हाइसची डील फिक्स होईल. तुझे 20 कोटी ॲडव्हान्स ट्रान्सफर केलेत. संध्याकाळी भेटू राजवीर. हंसिका म्हणते, thank you professor. Professor आणि हंसिका निघून जातात. राजवीरला आता स्वतःचाच राग येत होता आणि त्याहून जास्त काळजी त्याने बनवलेल्या डिव्हाइसची वाटत होती. राजवीरने जे डिव्हाइस बनवलं होतं त्याने आपल्या रडारमध्ये येणाऱ्या दुश्मनांच्या मिसाईल किंवा विमाने यांचा प्रोग्राम हॅक करून ते निकामी करू शकतो आणि आल्या पावली त्यांना त्यांच्याच जागी परतवून प्रतिहल्ला करू शकतो. हे डिव्हाइस त्याला आपल्या देशाच्या सुरक्षा यंत्रणेला सुपूर्त करायचे होते. इथे संध्याकाळी मीटिंगसाठी सगळे जमा झाले. सर्वांच्या भेटीगाठी झाल्यानंतर प्रोफेसर नाईकने सर्वांना त्या डिव्हाइसची माहिती आणि प्रात्यक्षिक दाखवले. डील जवळजवळ फायनल झाली आणि अचानकपणे तिथे भारतीय सैन्य दलाने भराभर प्रवेश केला. तिथे उपस्थित सर्वांना ताब्यात घेतले. काय तो आपल्या भारतीय सैन्य दलाचा रुबाब, वा, त्यांची तर बातच न्यारी. आपल्या जवानांना पाहताच दुश्मन देशाचे धाबे दणाणतात, ते काही उगाच नाही, याची प्रचिती तिथे उपस्थित असलेल्या त्या गद्दारांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. प्रोफेसर नाईक पुढे काही आक्रमक हालचाल करणार तेवढ्यात हंसिकाने त्याला रोखलं.
नाईक म्हणाले. हंसिका तिच्या प्रतिकाराला चिडून म्हणाले. हंसिका म्हणाली, "Take it easy professor. I am Hansika Datar, a secret agent." Naik म्हणाले, म्हणजे तू? इतक्यात बाकीचे जवान नाईकच्या त्या तळात कैद असलेल्या आपल्या इतर शास्त्रज्ञ आणि ओलीस ठेवलेले इतर लोकांची सुटका करतात. त्यात राजवीरही असतो. हंसिका म्हणते, हो, माझे पती राजेंद्र यांना काही पुरावे मिळाले होते प्रोफेसर तुमच्या विरोधात. पण ते अपुरे होते तुमचा पर्दाफाश करण्यासाठी आणि आम्हाला हे पण जाणून घ्यायचं होतं की कोण कोण यात सहभागी आहेत. राजेंद्र गायब झाल्याने तुमच्यावरचा संशय अजून वाढला. पण ठोस हाती काहीच लागत नसल्याने विषय काहीसा थांबत चालला होता. एव्हाना माझी ट्रेनिंग पूर्ण होत आली होती आणि मी सिक्रेट एजंट बनण्याचा निर्णय घेतला. गेली 2 वर्षे लागली मला हे सगळं सफल करण्यासाठी. त्याच दरम्यान राजवीरच्या डिव्हाइसमध्ये तुमचा वाढता रस ओळखून आम्ही त्या दिशेने वेग वाढवला. राजवीर आ वासून ऐकत होता. नाईक चलाखीने डिव्हाइस ऑन करून म्हणतात, पण त्याचा काही उपयोग होणार नाही. मी आता हे डिव्हाइस ऑन केलं आणि आता तुमचं सगळी यंत्रणा नेस्तनाबूत होणार. हंसिका हसून म्हणते, 2 दिवस माझ्या घरी राहून हा डुप्लिकेट डिव्हाइस बनवला आहे. आता याच्या प्रोग्रामनुसार तुमचं तळ पुढच्या अर्ध्या तासात उद्ध्वस्त होणार. खरा डिव्हाइस 3 दिवसांपूर्वीच आपल्या सुरक्षित ठिकाणी पोहोचला. काय प्रोफेसर राजवीर, त्या डिव्हाइसचा पासवर्ड तुम्ही स्वतः आहात. तुमच्या आय स्कॅनशिवाय ते ओपन होत नाही, विसरलात का? राजवीर आश्चर्याने बघत बसतो. क्विक बॉईज, लवकर इथून निघा. आपल्याकडे फार कमी वेळ आहे. सगळे भराभर बाहेर पडतात. आपले हेलिकॉप्टर तयारच असतात. सगळ्यांना त्यात बसवून एक एक उड्डाण करतात. याच दरम्यान राजवीरची नजरभेट बघून हंसिका त्याला मिठी मारून त्याची पाठ थोपटून झालेल्या सगळ्याच बाबतीत माफी मागते. शेवटचे 2 हेलिकॉप्टर उड्डाण करणार इतक्यात नाईक तिला राजेंद्र याच तळाच्या गाभाऱ्यात कैद असल्याचे सांगतो. हे ऐकून हंसिका शॉक होऊन जाते आणि तशीच पाठी फिरून ती त्या तळात राजेंद्रला शोधण्यास निघून जाते. ती घड्याळ बघते, अजूनही 15 मिनिटे बाकी असतात. जीवाचा आटापिटा करून ती तळघर शोधते. एव्हाना एक एक करून तळाचा भाग उद्ध्वस्त होण्यास सुरुवात होते. तो आवाज ऐकून हंसिका अजून जोर धरू लागते. एका ठिकाणी कोपऱ्यात एक दार सापडतं, ज्याला लोखंडी सळीची खिडकी असते. त्यातून वाकून बघते तर समोर राजेंद्र असतो, साखळीने बांधलेल्या अवस्थेत. खूप प्रयत्नानंतर ती ते दार तोडण्यात यशस्वी होते. हंसिका धावत जाऊन राजेंद्रला घट्ट मिठी मारते. वेड्यासारखी आनंदून जाते. राजेंद्रही तिला बघून खुश होतो. साखळी सोडून दोघेही बाहेर पडतात, पण स्फोटामुळे तळ उद्ध्वस्त होण्यास सुरुवात झालेली होती आणि बाहेर पडण्याचे एक एक रस्तेसुद्धा बंद झाले होते. दोघांनाही आता कळून चुकलं होतं की आता बाहेर पडणं अशक्य आहे.
हा आत्ताचा क्षण एकमेकांच्या मिठीत सामावून घेत त्यांनी डोळे बंद केले ते कायमचेच. स्फोटाची तीव्रता इतकी भयानक होती की फार दुरूनही आगीचे लोट स्पष्ट दिसत होते. राजवीरने तो शेवटचा स्फोट ऐकला आणि त्या दोघांनाही मनोमन आदरांजली वाहिली. हंसिकाने ते 20 कोटी रुपये मिलिटरी फंडला आधीच दान केले. सरकारने हंसिका आणि राजेंद्र यांचा गौरव करून त्यांना योग्य सन्मान केला. 3 महिन्यानंतर राजवीरचा डिव्हाइस सगळ्या टेस्ट पास करून भारतीय सुरक्षा यंत्रणेला सुपूर्त करण्यात आला. त्या डिव्हाइसला राजवीरने राजहंस असे नाव दिले. राजेंद्र आणि हंसिका यांच्या देशप्रेमाचं आणि त्यांचं एकमेकांवर असलेल्या प्रेमाचं प्रतीक राजहंस. हंसिकाचे सासू सासरे म्हणजे राजेंद्रचे आईवडील यांची राजवीरने राजेंद्र बनून जबाबदारी स्वीकारली. धन्य ती हंसिका, धन्य तो राजेंद्र, धन्य तो राजवीर आणि धन्य ते त्याचं देशप्रेम. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला Subscribe करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.